पुण्यश्लोक अहिल्यादेवी जागर संदेश यात्रेचे साकेगाव येथे भव्य स्वागत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त निघालेल्या जागर संदेश रथयात्रेचा जळगाव येथून प्रारंभ होऊन जामनेर मार्गे बोदवड, मुक्ताईनगर, वरणगाव व भुसावल आणि साकेगाव येथे समाप्ती करण्यात आली. चारचाकी वाहनासह अहिल्यादेवी जागर संदेश रथयात्रेस ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता. 300 पेक्षा जास्त वाहनांचा तताफा जामनेर मार्गे बोदवड, मुक्ताईनगर, वरणगाव, भुसावल व साकेगाव येथून गोदावरी मेडिकल कॉलेज येथे समापन झाले. या जागर यात्रेच्या स्वागतासाठी साकेगाव येथील समाज बांधव महिला संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी डॉक्टर कैलास ठाकरे, बबलू धनगर, समाजसेवक गजूभाऊ पवार, गिरीश ठोके, लखन ठोके, हरीश चऱ्हाटे, वैभव कचरे, पवन ठोके, पुंडलिक मामा, प्रमोद पाटील, समाजसेवक कुंदन धनगर, वैभव कोळी, नंदू कोळी, मोहित दामोदर व समस्त धनगर समाज बांधवांनी परिश्रम घेतले. युवराज पाथरवट, Divya Maharashtra News, साकेगाव.
पदाधिकारी. अहिल्या माता की, पुण्यश्लोक अहिल्या माता की. या ठिकाणून आता पुढे जागर यात्रा अंतिम टप्प्याकडे जाते आहे. केतकीताई फाउंडेशन, उल्हास पाटील मेडिकल कॉलेज या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये समारोप या ठिकाणी होणार आहे. मी साकेगाव मधल्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करेल की आपण सर्वांनी त्या ठिकाणी समारोपाच्या कार्यक्रमाला यायचं आहे. मोठ्या जल्लोषामध्ये आज सकाळपासून निघालेली अहिल्यादेवी जागर यात्रा या ठिकाणी आता अंतिम टप्प्याकडे येते आहे. 300 गाड्यांचा मोठा लवाजमा, मोठा ताफा घेऊन भव्य दिव्य अशी रॅली जळगाव शहरातून निघालेली होती. ती जवळपास आता 300 किलोमीटरचा टप्पा पार करून या ठिकाणी आपल्या अंतिम टप्प्याकडे ती जाते आहे. गाणे लाव, लाव, गाणे लाव. सर्व पदाधिकाऱ्यांनी रथाच्या समोर उभे राहा. सर्व पदाधिकाऱ्यांनी रथाच्या समोर उभे राहा. तुमच्या.